नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपलं चॅनल हे कृषीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी जसं काम करतं तसं सामाजिक जे काही कार्य चालत असतात त्यांना प्रमोट करणं हे पण आपण आपलं कर्तव्य समजतो. याच्यातलाच एक भाग म्हणून मी आता आलेलो आहे माँ नर्मदा गोशाळा, सुकापूर रोड, पिंपळनेर, तालुका साक्री येथे. आमच्याबरोबर आहेत जैन दादा. हे या संस्थेचे जे आहेत फाउंडर मेंबर म्हणता येईल आणि एक जे म्हणतात सक्रिय कार्यकर्ते म्हणता येईल. त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत त्यांनी ही गोशाळा का चालू केली, त्याच्या मागचं त्यांचं कारण काय आहे आणि त्यांच्याशीच आपण आता गप्पा मारणार आहोत. मित्रांनो, हे बघा वातावरण किती छान आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 6:59, म्हणजे 7 वाजलेले आहे. आजची तारीख आहे 6 जुलै 2024. वातावरण बघा किती सुंदर आहे. हा आहे सुकापूर रोड, जो पिंपळनेर जे आहे साक्री जिल्ह्यात येतं. त्याच्यातून जर थोडंसं तुम्ही आलात सटाणा साईडला तर लेफ्ट साईडला एक टर्न आहे सुकापूर रोड आणि त्याच्याच इथे थोडंसं आत आलं एक साधारण 1-1.5 किलोमीटरच्या आत तर इथे माँ नर्मदा गोशाळा, सुकापूर रोड, पिंपळनेर, तालुका साक्री ही एक अतिशय सुंदर अशी गोशाळा तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि त्याच्या मागचं काय कारण आहे तर आपल्याबरोबर जैन दादा आहे. जैन दादा, कधी चालू झाली गोशाळा?
ही गोशाळा आपण 2 वर्षापूर्वी चालू केली होती.
बर,
याच्या मागचा एक आपला कन्सेप्ट होता की ज्या गावात गायी आहेत ज्यांच्यावरती कोणाचंच लक्ष नाही आहे किंवा आजारी गायी आहेत, काही ढोरं आहेत, काही गुरं आहेत, त्यांना आपण इथं आणलेलं आहे आणि आपण त्यांचं पालनपोषण इथं करतो.
हां हां,
गावाच्या माध्यमातून आपल्याला निधी भेटत असतो. दर महिन्याला पैसे देणारे आहेत, काही मासिक मासिक पैसे देणारे आहेत, काही जण 15 दिवसाला पैसे देणारे आहेत.
अच्छा अच्छा.
अशा आपल्या आणि सगळे लोक आपल्याला, सर्व समाजातील लोक आपल्याला इथं मदत पण करतायत, तर ते आमच्यासाठी बी फार चांगलं आहे.
सो सत्कर्म आहे आणि सर्व सर्व समाजातील लोक. क्या बात आहे.
पण कुठंतरी आपणही थोडंसं कमी पडून जातो,
हो, आलं लक्षात.
तर थोडं हळूहळू का असो ना पण आम्ही करतोय.
सो क्या बात आहे. नाही, तुम्ही इनिशिएटिव्ह घेतले ही महत्वाची गोष्ट आहे. आणि आता आपण तो किती छान निसर्गरम्य असं ठिकाण आहे. ही जागा तुम्हाला कशी काय मिळाली?
ही जागा इथं चौधरी बाबा म्हणून आहेत, त्यांनी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे.
ओके, बरं,
त्यांचाही हा एक कन्सेप्ट होता की बुवा गुरंढोरं इकडं जाण्यापेक्षा गायला कुठंतरी आपण एक सेवा म्हणून करू शकतो.
करेक्ट. गाय ही
तर त्यांनी स्वतःची जागा आपल्याला 2 एकर दान केलेली आहे.
दान केलेली आहे.
हो, आणि ते स्वतः आदिवासी असून एवढं मोठं मन असणं यासाठी फार मोठी गोष्ट लागते आणि त्या माणसाने ते आपल्याला दिलेलं आहे.
सो चौधरी बाबांचे पण मनपूर्वक, चौधरी बाबांचे खरंच मनापासून धन्यवाद. अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य अशा ठिकाणी असलेली 2 एकरची जागा जी त्यांनी आहे ती डोनेट केली आहे. आता आपण गोशाळेकडे जाणार आहोत. हा सुकापूर रोड आहे, बघू शकतो. तिथून तुम्हाला हा बोर्ड दिसेल, तिथून आपल्याला जर हा डोंगराच्या साईडने आपल्याला वरती जायचं आहे. सो जाऊया आपण आता गोशाळेला. सो दिनेश भाऊंचं खरंच मनापासून धन्यवाद, ज्यांच्यामुळे मला योग आलेला आहे. एवढा निसर्गरम्य असा परिसर जो माझ्या गावाच्या अतिशय हाकेच्या अंतरावर असून देखील मला माहीत नव्हता. अराउंड 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं हे ठिकाण आहे. हा I think Panjhra dam आहे, बरोबर? पाणी बघा, पावसाळ्याचे दिवस आहे, पाणी पण बऱ्यापैकी आता आलेलं आहे डॅमला आणि अतिशय सुंदर असं वातावरण आहे. म्हणजे इथून पाय निघत नाही माझे ॲक्च्युली, असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. सुंदर, खरंच अप्रतिम. हे शेततळे पण बघू शकतो आपण बांधलेले डोंगराच्या पायथ्याशी. आणि I think तुम्हाला जे दिसतंय
ती कुटी आहे नर्मदा मातेची, त्याच्या बाजूला आपण शेड शेड आहे आणि खाली ते गोशाळेचं मेन आहे,
नर्मदा मातेची जी कुटी आहे त्याच्या बाजूचं जे शेड आहे ती आहे. येस, इथून तुम्हाला गोशाळा पण दिसते. किती छान असा एरिया आहे. आणि चौधरी बाबांची जमीन जी आहे ती आणि त्यांची शेती पण या भागात जी आहे दिसते ती चौधरी बाबांची जमीन आहे.
त्यांनी डोनेट केलेलं आहे, तिथंच आहे.
त्यांनी ही गोशाळेला डोनेट केलेली आहे. काही आपण समाजाचा भाग लागतो म्हणून त्यांच्यासाठी पण खरंच हॅट्सऑफ.
हां, हा पूर्ण रस्ता आपण तिथनं बनवून आणलेला आहे.
क्या बात आहे. इथे डोंगराच्या इथे रस्ता नव्हता, हा देखील रस्ता जे आहे यांच्या ग्रुपने बनवलेला आहे.
नव्हता, हा रस्ता बनवून आणलेला आहे. हो, आपल्याला गावात 4-5 दिवस फक्त पेट्रोलवरती डिझेलवरती बनवून दिलेला आहे.
अप्रतिम, जबरदस्त. सर्वांचं सहकार्य आहे, सर्वांच्या सहकार्यामुळे हे काही सर.
आपण इथं हे पण लावतोय, वृक्ष पण लावतोय.
चला चला जाऊया आपण आता. सो आता आपण आलेलो आहोत गोशाळाच्या इथे. बघू शकतो इथे मोठासा असा डोंगर आहे आणि इथे बरेचसे जे आहेत प्राणी, मोर वगैरे इथे फिरत असतात नेहमी. आणि हे आहेत भवरलालजी, जे इथली सर्व काही आहेत मॅनेजमेंट सांभाळतात, सेवा करतात गायींची, असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. भवरलालजी, कहाँ से हो आप?
राजस्थान पाली जिला।
पाली जिला. और कब से हो आप?
ये 1-1.5 महीना हो गया।
1.5 महीना हो गया. कैसे लगता है आपको यहाँ पे?
बहुत अच्छा।
बहुत अच्छा लगा, सुकून. हाँ, अकेले रहते हो आप?
बस अकेला रहता।
और आपके साथ कौन रहता है?
और मालिक है।
मालिक. मालिक मतलब
भगवान हमारा।
भगवान. क्या बात आहे. एवढ्या अंधारा म्हणजे बघा इथे दूर दूर कोणी तुम्हाला दिसणार नाही. आणि हे भवरलालजी इथे एकटे राहतात रात्रीचं. रात को भी कुछ डर नहीं लगता आपको?
नहीं, नहीं लगता।
हाँ, लाइट वगैरह है यहाँ पे सारा?
लाइट है, लाइट।
हाँ, और अकेला आप रहते हो यहाँ पे. देखिए यांच्यासाठी सोय करून दिलेली आहे जी संस्था आहे यांची, नर्मदा गोशाळा, यांनीच इथे छान अशी राहण्याची अशी त्यांना कुटी बांधून दिलेली आहे.
गोशाळा.
इथे ते झोपतात पण, इथे त्यांचं खाण्याचं पण बनवलं जातं आणि इथे छान अशी देवाची मूर्ती पण आणून ठेवलेली, त्यांची ती नित्यनियमाने पूजा करत असतात. आणि ज्याची आपण माहिती घेण्यासाठी आलेलो आहे ती गोशाळा बघू शकतो आपण. किती सुंदर एरिया आहे हा. म्हणजे एवढं आमच्या गावाजवळ असून पण मला माहित नव्हतं. हे खरंच मला वाईट वाटतं, इथे मी आलो नाही आणि मी मिस करत होतो एवढे दिवस केलं, पण आज दिनेशभाईंमुळे मला हा योग आलेला आहे. बघू शकतो या गायी आहे.
गायींचा कन्सेप्ट असंच सांगितलं दिनेश भाईंनी की ज्या गायी ॲक्च्युली दुभत्या गायी नाही म्हणता येणार याला, यांच्यापासून काय आपल्या त्यांना काय प्रॉफिट होत नाही, परंतु त्यांना वाईट वाटायचं की या गायी ज्या आहेत त्या फिरतायत अशा रस्त्याने आणि गायी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ही नेहमीच
ते देव देवता आहे, देवांचं.
देवाचं स्थान आहे. त्यामुळे त्यांनी हेच हेरून त्यांना वाईट वाटायचं आणि त्यामुळे त्यांनी जो ग्रुप आहे त्यांचा एकत्र आला आणि त्यांनी ही गोशाळा स्वखर्चातून चालू केलेली आहे. सो बघू शकतो इथे शेड बांधलेलं आहे त्यांनी. आता इतकं खाली जाणं तर अवघड आहे मला, त्यामुळे मी इथून तुम्हाला झूम करून दाखवतो. आणि गायींची पण परिस्थिती बघा, एवढी काय म्हणजे आत्ता तरी ठीक दिसत आहेत आणि जेव्हा त्यांनी आणल्या असतील तेव्हा किती वाईट परिस्थिती असेल गायींची. आणि आज त्यांनी त्यांनी पोषक असा आहार देतात त्या त्यांना प्रॉपरली आणि त्यामुळे गायींची एक अशी चांगली त्या आता ह्या एरियात चांगल्या व्यवस्थित राहत आहेत.
फार वाईट होते.
आणि इथे डॅम बघू शकतो आपण, पांझरा डॅम आहे, त्याच्या एकदम बाजूला असलेलं हे ठिकाण निसर्गरम्य अतिशय छान. इथे एक दोन येताना मला मोर पण दिसले, झूम करून तुम्हाला दाखवतो मी, दिसणार नाही पण ते इथे लांडूर दिसते मला त्या शेतामध्ये. खूपच सुंदर असं वातावरण आहे. आणि दिनेश भाई काय सांगाल? भंवरलाल जी, आपका दिनक्रम क्या रहता है, कैसे करते हैं आप काम रोज का?
इधर
कितने बजे उठते हो आप?
हम तो 3:30-4 बजे उठ जाते हैं।
3:30-4 बजे उठ जाते हो और हाँ,
भजन करना, थोड़ा बहुत भगवान का भजन करना।
भगवान का भजन करते हो और फिर?
फिर सुबह गाया को
अच्छा, फिर गायों के लिए जो खाना वगैरह रहता है वो कैसे करते हो आप?
ये तो चराने वाला जाता है और कोई दूसरा काम है उसको पुका उका तो
गुराखी लावलेला आहे, गुराखी लावलेला आहे,
अच्छा, गोराखी लागलेलं.
पूरा नहीं।
त्याच्यासाठी आपण अलग साफसफाईला दोन पोरं अलग आहेत.
हाँ,
हाँ, साफ सफाई कर देते,
बरं,
इथलं सगळं साफसफाई देखरेख करणं बाबांचं काम आहे.
देख रेख हमारी है।
अच्छा अच्छा, देखरेख आपका है.
हा, इथं आपण झाडं पण लावलेले आहेत, झाडं पण लावलेले आहेत, त्यांची बी देखरेख बाबा करत असतात.
हाँ, झाडं कोणती कोणती लावलेली?
आपल्यापाशी वड आहे, पिपळ आहे, आंब्याचे झाड आहेत, नंतर तुमचं नीमचं झाड आहे.
क्या बात है.
ये लगे
देखिए इथं झाडं लावलेली आहे.
हा, झाड पण मोठं झाड आहे.
अजून आपण दिनेश भाईंकडून जाणून घेणार आहोत त्यांचा पुढे काय प्लॅन आहे. सो दिनेश भाईंकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांचे फ्युचर प्लॅन काय आहे या गोशाळेबद्दल. दादा, तुम्ही इतका छान जे कन्सेप्ट राबवलेला आहे त्याबद्दल तुमचं तर मनापासून आभार आणि तुमच्याबरोबरच तुमच्या पूर्ण संपूर्ण टीमचे.
पूर्ण टीमचे.
आणि विशेष करून मला कौतुक करावं वाटतं चौधरी बाबांचं, ज्यांनी ही एक एक इंचासाठी मी इथे गावाकडे सख्या सख्या भावांना भांडताना पाहिलेलं आहे.
हो
या चौधरी बाबांनी 2 एकर जमीन यांना डोनेट केली, not a joke.
हो
So त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन आणि त्यांचं मन किती मोठं असेल याच्यावरून आपल्याला कल्पना येते
हो, आणि ते पूर्ण सेवा पण देतात, असं नाही.
आणि सेवा पण देतात विशेष म्हणजे.
हो,
आणि खरंच, आणि गाय जी आहे हिंदू धर्मात तिला आपण देवाचं स्थान मानलं जातं तेच.
देवाचं स्थान.
आणि त्याच्यासाठी यांनी जी कन्सेप्ट राबवला आहे त्याच्यापासून खरंच मनापासून तुमचे धन्यवाद आणि आभार. तुझे फ्युचर प्लॅन काय आहे इथे?
याच्यातनं आपला फ्युचर प्लॅन आहे की बा इथं आपल्याला गोशाळेतनं जे जनरेट होणार आहे त्याच्यातनं इथं पूर्ण डेव्हलप करायचं. इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की हे माझं स्वतःच आहे.
बरोबर.
आणि इथं आल्यानंतर जी आत्मिक सुख आहे ते पूर्ण एरियात कुठेही जा तुम्ही, तुम्हाला लाभणार नाही.
हां, खरं खरं खरं.
इतकं आत्मिक सुख इथं आहे. आपण आता हळूहळू पहिले आता हे एक शेड, पहिले एक शेड हे उभारलं होतं.
बरं,
इथं 5-6 गाई आणल्या होत्या. त्याच्यानंतर ते जागेवरती बाबांनी आपल्याला ती जागा दिली.
त्यामुळे आता किती गाई आहे तुमच्याकडे?
आता आपल्याजवळ 85 गाई आहेत सगळ्या त्याच्या, आणि या सगळ्या आपल्या सरकार नोटेड आहेत.
बाप रे. अच्छा,
यांचा प्रत्येकाचा बिल्ला आहे.
क्या बात आहे.
आपण सरकारकडनं यांची नोंदणी करून घेतलेली, हा रजिस्टर करून घेतलेले आहेत आपण.
रजिस्टर आहे, रजिस्टर संस्था. ही संस्था रजिस्टर असल्यामुळे <coughs> त्यामुळे आपल्याला जे सरकारी दरबारी याची नोंद देखील आहे गायींची जी आहे.
हा. हो.
असं नाही की त्यांची हेळसांड वगैरे गायींना लोकांना शंका येते, तसं ते थोडं दुरुन्वाही काही संबंध नाही आहे.
हा. हा.
आणि मित्रांनो, त्यांचा जो फ्युचर प्लॅन आहे अतिशय चांगला आहे आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला बोला सर.
आता आपण हा मागच्या साईडला अजून एक रस्ता बनवतोय, जेणेकरून आपल्याला तिथं झाड लावता येतील, सुशोभीकरण करता येईल.
बरं, हां,
तिथनं आपल्याला झाड लावत यायचे सगळे.
कोणती झाडं लावणार आहात तुम्ही?
सगळे जे निसर्गाला संवर्धन करणारे झाड आहेत आणि ज्याच्यातनं निसर्गाला पूर्णपणे फायदा आहे, ज्याच्याने पाणी जास्त पडेल किंवा आपल्या परिसरात ऑक्सिजनची लेवल चांगली राहील, या पद्धतीचा विचार करून आपण इथं झाडं लावतोय.
एक्झॅक्टली, खरंच सुंदर काम करतायत तुम्ही.
आपण असं कोणतंच झाड नाही लावत आहे ज्याच्याने फक्त शो होणार आहे.
बरोबर बरोबर.
असे कोणतं झाड आपण इथं नाही लावत आहे.
आणि मित्रांनो, कोणतंही काम जे असतं ते जर तुम्ही एकत्र आलात आणि जर सर्व मिळून जर प्रयत्न केला तरच त्याला यश लाभत असतं.
हो, सगळ्या टीमचा.
या व्हिडिओच्या माध्यमातून जसं दादांनी सांगितलं की त्यांचे थोडीशी एक लिमिटेशन्स येतात, त्यांचे प्लान्स चांगले आहेत, परंतु आज त्यांचा काही ग्रुप आहे, त्यांचे पण काही लिमिटेशन्स आहे.
हा.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना अपील करतो की प्रोजेक्ट चांगला आहे, रजिस्टर प्रोजेक्ट आहे.
हो.
मी इथे त्यांच्या प्रोजेक्ट जो एक सर्व त्यांच्या मेंबर्सचा एक कॉन्टॅक्ट नंबर पण टाकतो. जर कोणाची इच्छा असेल की इथे काही कॉन्ट्रीब्युशन करावं तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि इथे त्यांना कॉन्ट्रीब्यूट करू शकता.
हो.
दादा, तुम्ही खूप चांगलं काम करत आहात आणि तुमच्या कृषी मित्र विनय कोठावदे या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि खरंच सर्वांच्या वतीने व्ह्युअरच्या वतीने मी धन्यवाद देखील मानतो तुमचे, इतकं छान कार्य करताय तुम्ही. धन्यवाद. मित्रांनो, कृषी मित्र जे आपलं चॅनल आहे ते आपल्या शेतमालाचे जर भाव देतच असतं, परंतु या काही सामाजिक गोष्टी असतात, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या समाजासमोर आणणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यासाठीच हा एक माझा छोटासा प्रयत्न होता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळते. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्व काम करत राहा, परंतु एक आपण पण काही समाजाला काही देणं लागतो हे तुम्ही बॅक ऑफ the mind तुम्ही ठेवा आणि त्या दिशेने तुम्ही कार्य करत राहा. नक्कीच तुम्हाला यश रिटर्न मिळतं, त्याचा फीडबॅक मिळतो आणि देव कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला ते देतच.
येतच.
हा तुम्हाला पण अनुभव आला असेल.
आहेच.
येस, सो आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद. बाबांनी.